नमस्कार, स्वयंपाकघर नीलिमा किचनमध्ये आज आपण अजिबात साबुदाणे न भिजवता, एकही थेंब पाण्याचा न वापर करता अगदी परफेक्ट असे साबुदाण्याची अगदी छान मऊसूत आणि दाणेदार अगदी चविष्ट अशी साबुदाण्याची खिचडी कशी बनवायचं ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम आपण आता एक वाटी साबुदाणा घेतला आहे. आता आपल्याला कितपत खिचडी बनवायची त्यानुसार आपण साबुदाणे घेऊन एका डब्यामध्ये काढून त्यांना दोन ते तीन पाण्याने ह्या पद्धतीने आपण अगदी स्वच्छ असे धुवून घेणार आहोत. साबुदाणे आपले धुवून झाल्यानंतर त्यातलं संपूर्ण पाणी हे आपण निथळून घेणार आहोत. अजिबात आपण यामध्ये पाणी हे ठेवलेलं नाही. त्यानंतर लगेच याच्यामध्ये एक ते दीड चमच्यावर आपल्याकडचं ते साजूक तूप असतं ते तूप आपण घालणार आहोत. तुपाच्या जागेवरती तेलाचा वापर केला तरी काही हरकत नाही, पण तेलामुळे चव चवीमध्ये थोडासा फरक पडतो, म्हणून तुपामुळे अगदी छान चविष्ट अशी आपली साबुदाण्याची खिचडी ही तयार होते. तूप लगेच आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं. या पद्धतीने आपल्या साबुदाण्यांमध्ये तूप आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. थोडंसं आपण एक ते दीड चमचेभर दुधाचा वापर केला तरी काही हरकत नाही, त्यामुळे आणखी छान मऊसूत देखील ते शिजतात. जर तुम्हाला अगदी मऊसूत लागत असेल तर तुम्ही पुन्हा आणखी एक ते दीड चमचेभर तूप ए सॉरी दूध घाला आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर लगेच एक कुकर घ्यायचा. कुकरमध्ये आपण एक ते दीड ग्लासभर पाणी आपण टाकून घेणार आहोत. तर पाणी हे घातल्यानंतर लगेच आपल्याकडे नेहमी आपण डाळ भाताचा कुकर लावत असतो, त्यावेळेस आपण एक चाळणी सॉरी स्टँड वापरतो. त्या पद्धतीने आपण एक स्टँड ठेवायचा आणि त्या स्टँडवरती आपण लगेचच हा डबा ठेवणार आहोत. याच्यामुळे काय होतं, ते काही उकळतं पाणी असतं ते डब्यामध्ये जाणार नाही आणि आपले साबुदाणे अगदी छान असे वाफून तयार होते. लगेच आपण साबुदाणे खिचडीमध्ये जे उकडलेले बटाटे वापरतो त्यासाठी लागणारे बटाटे देखील आपण याच वेळेस उकळून घेणार आहोत. तर इथे मी मध्यम आकाराचे तीन बटाटे साईडला ठेवून दिले आणि त्यानंतर लगेच आपण कुकरचं झाकण लावून गॅसवरती मंद आचेवरती आपण आता याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. अजिबात आपल्याला जास्ती वेळ करून घ्यायची गरज नाही, फक्त दोन देखील आपण शिट्टी करून घेतली तरी काही हरकत नाही. आता मी मंद आचेवरती कुकरच्या दोन शिट्टी हे करून घेते. आपले बटाटे देखील अगदी छान मऊसूत शिजतात आणि आपले जे साबुदाणे ते देखील अगदी छान शिजून तयार होतात. तर मंद आचेवरती मी दोन शिट्ट्या करून घेतल्या आणि त्यानंतर हलकासा आपण कुकर हा गार होऊ द्यायचा आणि त्यानंतरच आपण आता झाकण हे उघडून तुम्ही बघू शकाल अगदी छान असे आपले साबुदाणे हे वाफून तयार झाले. जर आपल्याला अगदी जास्त मऊसूत लागत असाल किंवा तुम्ही पहिल्या वेळेस करत असाल त्यावेळेस अगदी आवर्जून याच्यामध्ये चमचेभर दुधाचा वापर करा, त्यामुळे खूप छान आणखी ते तयार होतात. पण नेहमी मी ह्या पद्धतीने करते, हे देखील अगदी छान तयार होतात. आणि बटाटे देखील आपले अगदी परफेक्ट असे शिजून तयार झाले, तर त्यांना देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बटाटे आपले गार होईपर्यंत त्यानंतर लगेच हे साबुदाणे काय करायचे, आता एकमेकांना चिपकलेले असतात आणि थोडे गरम देखील असतात, म्हणून आपण जर हाताने पटकन काढायला घेतले तर ते हाप-, आपल्या हाताला चिटकतात, म्हणून एक चाळणी घ्यायची. या पद्धतीने चाळणीमध्ये आपण हे साबुदाणे काढून घ्यायचे आणि अगदी थोडंसं आपण यामध्ये एक ते दीड चमचेभर हातामध्ये पाणी घेऊन ते पाणी आता ह्या साबुदाण्यांवरती आपण ह्या पद्धतीने शिंतोडून द्यायचं. यामुळे काय होईल, आपल्या हाताला चटके बसणार नाही आणि साबुदाणे हे अगदी लवकर मोकळे होतात. तर अगदी सहज आपले साबुदाणे हे मोकळे होऊन जातात. बघू शकाल लगेच अगदी छान दाणेदार असे आपले साबुदाणे हे तयार झाले आणि साबुदाणे देखील अगदी छान मऊसूत असे शिजून तयार झाले. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने खिचडीही करून बघा, अगदी छान चविष्ट आणि अगदी परफेक्ट अशी आपली खिचडी ही तयार होते. साबुदाणे आपले तयार झाले, त्यांना आता आपण साईडला ठेवून घेऊ. त्यानंतर उकळून घेतलेले बटाट्यांचं आपण साल काढून आता यांना देखील आपण कट करून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून ह्या पद्धतीच्या नवनवीन रेसिपी अपलोड केल्या तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर ह्या पद्धतीने आपले आता बटाटे देखील कट झाले, तर साबुदाणे देखील आपले वाफून तयार आहे आणि आता त्यासाठी लागणारे आपले बटाटे देखील अगदी परफेक्ट असे तयार आहे. तर साबुदाण्याला फोडणी देण्यासाठी साईडला गॅसवरती आपण लोखंडाची कढई गरम करून घेतली. त्यानंतर यामध्ये आपण अर्धा चमच्याभर तेलही घालणार. या पद्धतीचे ज्यावेळेस आपण साबुदाणे करतो ना त्यावेळेस अगदी कमी तेल आपल्याला लागतात, म्हणून अगदी हेल्दी असे आपले साबुदाणे हे तयार होतात. यामध्ये अगदी थोडंसंच तेलाचा वापर आपण करायचा. जर आपण जास्त तेलाचा वापर केला ना त्यामुळे अगदी तेलकट असे तयार होतात, म्हणून फक्त अर्धा चमच्याभर मी तेल गरम करून घेतले. त्यामध्ये लगेच आपण छान खमंग होईपर्यंत शेंगदाणे तळून घेतले. तेलामध्ये आपले छान शेंगदाणे तळून झाल्यानंतर लगेच त्याच्यामध्ये अर्धा चमच्याभर जिरे आणि हिरवी मिरची आपण परतून घेतली. हिरवी मिरची आणि जिरे अगदी छान परतून झाल्यानंतर ते उकळून घेतलेले बटाटे आपण यामध्ये घालून यांना देखील आपण ह्या तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून यांना देखील छान तेलामध्ये परतून घेणार. यामुळे काय होईल, आपली जी खिचडी होईल साबुदाण्याची ती अगदी छान चविष्ट अशी तयार होते. नक्की तुम्ही या पद्धतीने तयार करून बघा, अगदी छान मऊसूद आणि अगदी परफेक्ट अशी आपली खिचडीही तयार होते. तर आपले संपूर्ण मसाले हे छान परतून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण शिजून घेतलेले साबुदाणे घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून याला व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेऊया. जसजसे आपले आता साबुदाणे आपण तेलामध्ये परतू तर तसे हे साबुदाणे आणखी मोकळे होतात आणि अगदी छान असे मऊ देखील ते होतात. तर ह्या पद्धतीने मी आता मंद आचेवरती दोन ते तीन मिनिटभर यांना तेलामध्ये साबुदाणे अगदी छान परतून घेतले. आणखी आपले अगदी छान चटपटीत होण्यासाठी यामध्ये झणझणीत होण्यासाठी यामध्ये मी अगदी थोडंसं लाल तिखट घातले. आवडीनुसार जर आपल्याला जास्त तिखट आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर जर तुम्ही उपवासाला खात नसाल तर ती देखील आपण स्किप केली तरी काही हरकत नाही. पुन्हा आपण चटणी घातल्यानंतर याला मिनिटभर मंद आचेवरती हे साबुदाणे आपण परतून घेतले. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपले दाणेदार चविष्ट असे साबुदाण्याची खिचडी ही तयार झाली. अजिबात पाण्याचा वापर न करता आणि पुन्हा आणखी साबुदाणे न भिजता अगदी परफेक्ट असे आपले चविष्ट पौष्टिक अशी आपली साबुदाण्याची खिचडी अगदी छान तयार झाली. त्यानंतर सगळ्यात शेवटी यामध्ये आपण टाकणार आहोत निंबूचा रस. यामुळे खूप छान आणखी आपल्या साबुदाण्यांना चवही येईल आणि अगदी परफेक्ट असे आपले च बऱ्याच वेळेस काय होतं, आपले मुला बऱ्याच मुलांना आता साबुदाणे आवडायला लागले आणि त्यांनी अचानक आपल्याकडनं मागितले तर त्यांना आपण दहा ते पंधरा मिनिटाच्या आत साबुदाणे हे करून देऊ शकतो. नक्की आपल्या नेहमीसारखेच आपली साबुदाण्याची खिचडी ही तयार होते, अजिबात काही वेगळं वगैरे चवीला लागत नाही आणि अगदी छान मऊसूत आणि अगदी परफेक्ट अशी आपली साबुदाण्याची खिचडी ही तयार. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्या पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. अगदी परफेक्ट अशी आपली साबुदाण्याची खिचडी ही तयार झाली.